सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंगणवाडी ताई, आतापर्यंत आपण घटक संच दहा अभ्यासलेले आहेत. आता आपण घटक संच अकरा बालकांचे हक्क व सुरक्षितता यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. बघा बरं, यामध्ये किती प्रश्नमंजुषा दिलेल्या आहेत तर त्यांनी एक, दोन, तीन, चार, चार प्रश्नमंजुषा दिलेल्या आहेत. प्रश्न घटक संच अकरामध्ये चार प्रश्नमंजुषा आहेत. त्यामधील पहिली प्रश्नमंजुषा आपण आज ओपन करणार आहोत, बालकांचे हक्क. चला तर मग ही प्रश्नमंजुषा आपण ओपन करूया. अटेम्प्ट क्विज नऊ या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहेत. यामध्ये एकूण तीन, चार, पाच, सहा, सहा प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत. अरे वा, बघूया आपण आज सहा प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग प्रश्न क्रमांक एक वर जाऊया आपण. प्रश्न एक, जन्म प्रमाणपत्र नसेल तर बालकाला अंगणवाडीत प्रवेश देता येईल का? ऑप्शन क्रमांक एक नाही, ऑप्शन क्रमांक दोन होय, तीन सांगता येत नाही, चार कधी कधी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे होय. जन्म प्रमाणपत्र नसले तरी बालकाला अंगणवाडीत प्रवेश देता येईल. चला तर मग ऑप्शन क्रमांक दोन वर क्लिक करूया. आता आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक दोन वर. बालकांच्या मताला, त्याच्या दृष्टिकोनाला टिंब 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 महत्त्व देण्याची गरज नाही, विचारात घेण्याची आवश्यकता नाही, योग्य सन्मान द्यायला हवा, लहान असल्याने महत्त्व नसते, असे चार ऑप्शन दाखवण्यात आलेले आहेत आपल्याला. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, योग्य सन्मान द्यायला हवा. चला तर मग ऑप्शन क्रमांक तीन वर आपण क्लिक करूया. त्यानंतर आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक तीन वर. चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक कोणता आहे? एक हजार अठ्ठ्याण्णव, एक हजार दोनशे चौतीस, नऊ हजार आठशे शहात्तर की एक हजार एकोणसत्तर सॉरी एक हजार एकोणनव्वद. अशा प्रकारचे चार ऑप्शन दाखवण्यात आलेले आहेत. चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक आहे एक हजार अठ्ठ्याण्णव, ऑप्शन क्रमांक एक. चला तर मग ऑप्शन क्रमांक एक वर क्लिक करूया.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, कायद्याचे उल्लंघन करताना आढळलेल्या मुलांना कायद्याचे उल्लंघन करताना आढळलेल्या मुलांना टिंब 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 शिक्षा द्यायला हवी, मारून पोलिसांच्या हाती द्यायला हवे, न्यायाने वागणूक द्यायला हवी, काहीही बोलायला नको. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे न्यायाने वागणूक द्यायला हवी. ऑप्शन क्रमांक तीनवर क्लिक करूया. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाचवा, लैंगिक शोषणापासून संरक्षणासाठी मुलांना खाजगी अवयवांची माहिती द्यावी, चुकीचे स्पर्श व चुकीचे वर्तनाची माहिती द्यावी, त्रास देणाऱ्याबद्दल कोणाला सांगावे याची माहिती द्यावी आणि वरीलपैकी सर्व. लैंगिक शोषणापासून रक्षणासाठी मुलांना तिन्ही पर्याय आपले बरोबर आहेत, त्यामुळे आपण ऑप्शन क्रमांक चारवर क्लिक करणार आहोत, कारण की हे सगळेही मुद्दे महत्त्वाचे आहेत. चला आता आपण शेवटचा प्रश्न आपण अभ्यासणार आहोत, प्रश्न क्रमांक सहावा. त्यापूर्वी चॅनलला लाईक करून द्या. बालकांना कोणकोणते हक्क दिलेले आहेत? प्रश्न क्रमांक सहा आहे, बालकांना कोणकोणते हक्क दिलेले आहेत? एक, सर्व प्रकारच्या भेदभावापासून संरक्षणाचा. दोन, स्वतःची ओळख, नाव व राष्ट्रीयत्वाचा. तीन, विश्रांती, खेळ व मनोरंजनाचा. आणि ऑप्शन क्रमांक चार आहे वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व, ऑप्शन क्रमांक चार. चला तर मग ऑप्शन क्रमांक चारवर आपण क्लिक केलेला आहे. आता आपण जाणार आहोत सबमिट बटनावर. चला तर मग सबमिट करूया. सबमिट ऑल अँड फिनिश. आपले उत्तर सेव्ह केलेले आहेत, सहाही उत्तर सेव्ह झालेले आहेत. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. त्यानंतर सबमिटवर क्लिक करणार आहोत. आपल्या प्रश्नाचे रिव्ह्यू दाखवण्यात आलेला आहे. बघू शकतात आपण सहापैकी सहा प्रश्नाची उत्तरे आपले अगदी बरोबर आलेली आहेत. बघू शकता आपण. अरे वा, छान. अशा प्रकारचा शेरासुद्धा त्यांनी आपल्याला दिलेला आहे. प्रश्न क्रमांक तीन असो, चार असो किंवा पाच असो, सर्व प्रश्नांची उत्तरे आपली बरोबर दाखवण्यात आलेली आहेत. प्रश्नमंजुषेची उत्तरे आपल्याला आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या इतर सहकाऱ्यांना सुद्धा शेअर करत चला, जेणेकरून तेही आपले प्रमाणपत्र अभ्यासक्रम लवकरात लवकर पूर्ण करतील. धन्यवाद.